सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, हे पण आपण चॅनल लवकरच चांगल्या पद्धतीनं चालवणार आहे आणि जंगलातली सफारी तुम्हाला लवकरच मी आहे. जंगलामध्ये किती सुंदर असं वातावरण आहे, किती सुंदर असं हे आहे. बघू शकता तुम्ही केवढा जंगलामध्ये आहे. सुंदर असे निसर्गप्रेमी तुम्ही शूट करू शकतात. आणि आज मी जनावरांना चारण्यासाठी जंगलामध्ये घेऊन आलेलो आहे. आणि वारा इतका खूप वारा येतोय आणि वाऱ्यामुळे इथे हवा तुम्हाला स्पीकरमध्ये व्यवस्थित ऐकू येत पण नसेल. उंच असं मी चढत गेलेलो आहे, चढत चढत वर. मुळात म्हणजे मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे मला तुम्हाला व्यवस्थित असं ऐकू येत नसेल. मित्रांनो, अगोदर असं होतं की मोठ्या जंगलामध्ये खूप मोठं झाडं असायचे, हे असायचे, परंतु निसर्ग हा डेव्हलप होत गेल्यामुळे कमी होत गेला. निसर्गातले झाडं कमी गेले. एक झाड तोडल्यानंतर अनेक झाडांची मर होते, तुम्हाला माहीत नाही, कारण त्या झाडावर पक्षी बसतात, ते पक्षी ते बी खातात आणि बी खाऊन अनेक ठिकाणी त्यांचे ची असल्यामुळे ते अनेक बी उगतं. म्हणजे अशी प्रगती होत गेली. एका बाजूला आपण दूर अशा गोष्टीमध्ये चढत गेलेलो आहे, दूर दृष्टिकोनामध्ये आपण वर चढत गेलेलो आहे, पण एका दृष्टिकोनाने आपण खाली घसरून पण चाललेलो आहे. मस्त फ्रेश वाटतंय मला. आणि कंटिन्यू आपण शेतामध्ये पण येत असतो, परंतु थकलेलो आहोत आणि आता बसलेलो आहोत. चारी बाजूनं आकाश मोकळं असं झालेलं आहे आणि डोंगरामध्ये आलेलो आहोत. निसर्गाची जनावरांसाठी लांब लांब डोंगर आहे, त्यांचं आभार करतो की इथे डोंगर आहे आणि आपलं हे शेत दिसतंय तुम्हाला. काय आहे, धोका उच्च आल्यामुळे काय झालं, आता मी जवळपास कमीत कमी 600-700 किलोमीटर उंच याच्यावर आलेलो आहे. अजूनपर्यंत शेतीराज Raj Baba या चॅनलवर अजून लाईव्ह आलेले नाहीत.
सुंदर असं निसर्ग तुम्हाला मी आज दाखवतोय. इतकं मस्त फ्रेश, इतकं जबरदस्त असा लुक येईन असं वाटतंय चारी बाजून. आणि हे जे पांढरे हे लावलेले आहे हरणांसाठी, वनगाईंसाठी, हे असे फडफड करणारे कागद आहे पन्न्याचे. खूप मोठं असं वाटतंय. सुपर, एकदम सुपर, एकदम जबरदस्त असं निसर्ग प्रेम भरून दिलेलं आहे आपल्याकडे. बघू शकता आपले जनावर हे पण आता चरताय. आणि उंच बघा किती उंच याच्यावर आलेलो मी. हे बघू शकता किती मोठी खोल दरी आहे. इथून तरी पाय निसटला तर खाली आल्याशिवाय राहणार आहे. आणि आपण खूप उंचावर आता आणखीन जाणार आहोत. दगड पण खूप मोठाले आहेत. Raj Baba यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या आवाज पण इतका सुंदर असा येतो अजूनपर्यंत इतक्या उंचावर जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्यात काय झालेलं आहे, बारीक खडे जे आहे ना, आता सरळ आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, उंच असं सरळ आहे डायरेक्टली. आणि जितका उंचावर जाणार आहे ना तितक्या दम लागतोय. हे बघा किती उंचावर आलाय. हा आपला बैल चरतोय आणि तो बैल आपल्याला प्रत्यक्षात छोटा दिसतोय. <laughs> इतका उंचावर आला. आणि हे इकडे जे आहे पांढरं पांढरं, हे आपलं गाव आहे. आणि इकडच्या साईडला आपल्याला समोरचा डोंगर दिसतो, तो पूर्ण हे दिसतोय. जे पांढरे पांढरे दिसतंय तुम्हाला, ते आपलं गाव आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बैल आहे इथे. हिरवगार असं रान झालेलं आहे. खूप मस्त वाटतंय. <laughs> गावाकडे आपल्या शेताला डोंगर लागून असल्यामुळे इतकं सुपर वाटतंय. आणि एक दुर्दशा म्हणजे एवढीच आहे की मित्रांनो, जंगलामध्ये आता पूर्णपणे झाडं कमी झाले. मी तुम्हाला सगळ्याकडे फिरवून दाखवतो. हे बघा तुम्ही, झाडच नाही आहे. हे बघू शकता, म्हणजे झाडाची खूप कमतरता आहे. हे बघा, आता हे पूर्ण मी तुम्हाला पूर्ण डोंगर फिरवून दाखवतोय. हे बघा, ज्या वरच्या साईडला आहे ती शेती असल्यामुळे काही झाडं आपल्याला दिसू शकतात, अन्यथा झाडं नाहीशीच झाले, नाहीच्या बराबर झालेले आहे. <coughs> आणि इतके बारीक बारीक खडे आहे, अक्षरशः आहे ना बुटामधून सुद्धा टोचत आहे. हे बघा गारगोटी, ही गारगोटी होती. म्हणजे याच्यापासून मित्रांनो जी काही लोक असायचे आग निर्माण करायचे. जुने लोक जे म्हणतात ना, इसमें आग निर्माण हो जाती. हमारे भाई MP वाले को समझ में नहीं आ रहा है, वो बोल रहा है क्या है जे त्याच्यापासून घासल्यानंतर इथे आग निर्माण होते. अजून खूप उंच जायचं आहे आणि आपले पाय खूप दमलेले आहे, त्यामुळे आपण जास्त उंच जाऊ शकत नाही. खूप असं लुक आहे हा, मस्त वाटतं. हे काय लक्ष मीडियाचे ना. तो म्हणतोय ढोरांवर लक्ष ठेव. मित्रांनो, तर अशा प्रकारे आपलं तुम्हाला जंगल दाखवलेलं आहे. खूप असं मस्त जंगल आपलं आहे. मित्रांनो, मला खूप आनंद होतो, म्हणजे असा निसर्ग रम्य असं पाणी पडल्यानंतर किती ताकद आहे पाण्यामध्ये. हे रान पूर्ण वाळून गेलेलं होतं, पण आता पूर्णपणे आता तुम्ही बघू शकता सगळीकडे असं गवत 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 आलेलं आहे. आणि कॅमेराचं जरा धुकं असं म्हणजे आभाट आलेलं आहे ना, त्यामुळे धुकं असं परेशान करते. खूप दिवसांपासून आपलं चॅनल हे बंद आहे आणि या चॅनलवर आपण ॲक्टिव्ह राहतच नाही आहे.
आणि आज मला खाली काम नसल्यामुळे मी आज डोंगराची सफारी करत आहे आणि तुम्हाला दाखवतो हे डोंगरामध्ये काय काय असतं, काय काय नसतं. दाखवासारखं तर राहिलंच नाही आहे. म्हणजे अगोदर कसं होतं, सीताफळ असायचे, जांभळे असायच्या, अनेक प्रकारचे झाडं, करवंद असायचे, बोरीची झाडं असायचे, हे कमी होत गेले हो. आता शेजारीच लागून असलेला हा कारखाना तुम्ही बघताय, बाजूलाच आहे. अनेक इंडस्ट्री उभ्या तर राहत आहे, पण इंडस्ट्रीच्या नंतर आता हे आपलं पांढरं पांढरं जे दिसतंय हे माझं गाव आहे, म्हणजे मी तिथे राहतो ते गाव आहे. <coughs> आणि हा कारखाना आहे, बंद पडलेला. बघू शकता आता ते <clears throat> गव्हर्नमेंटनं <clears throat> प्रत्येकाला शेडनेट असं दिलेलं आहे आणि त्यामुळे हे जे शेतीमध्ये चमकतंय हे तेच चमकतंय. <clears throat> किती झाले 2, 2.5, 3, 4 महिने, 6 महिने आपल्याला व्हिडिओ काढण्याची आदत संपली आहे. आणि तसं पाहिलं तर मला मध्ये आनंद तर वाटतोच, पण काही लोकांमुळे मी थोडा व्हिडिओ बंद केलेले होते आणि त्यामुळे आपण हे केले होते. हा दगड बघू शकताय तुम्ही आणि ह्या दगडाखाली चप्पल अटकली दिसले का? हे बघा, <laughs> हा दगड आहे. मला कमाल वाटते, मला ही चप्पल मध्ये कशी गेली असं, दगडामध्ये चप्पल गेली कशी असेल. आणि आपण डोंगरात आलेलो आणि हा डोंगराचा दगड, कारण मध्ये जास्त काय होते. अब तो हिंदी में आपको बताता हूँ। <clears throat> ये जो पत्थर है, ये पत्थर के बीच में जैसे कि आप देख सकते हैं, ये बीच में पूरा पत्थर के अंदर जो जूते चप्पल होते ना, वो अंदर कैसे फंस गए.
<coughs> आपको मैं बताने में ये बता सकता हूँ कि ये अपना बैल है, ये बैल अकेला ही चर रहा है, क्योंकि ये बैल जो है ये सामने बैल के सामने नहीं जाता है और डरता भी है, इसलिए वो अकेले ही चरता है और एकदम शानदार से अच्छे तरह से चरता है। कि दूसरे एक अपनी गाय है और ये देख सकते हैं। ए है ए यो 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 ए है यो ए है यो यो। अभी का जो एक बैल है ना वो भाग रहा है। यो यो ए है ए ए है ए है। कितना अच्छा मौसम है और इतने अच्छे मौसम में इतना अच्छा लग रहा है। और ये जो देख रहे हैं आप नीचे, वो सभी खेत है और कुछ ना कुछ खेतों में डाला हुआ है। किसी ने कपास डाली है, किसी ने मक्का डाली है, किसी ने सोयाबीन डाली है, किसी ने भुईमुंग डाले हैं, सब कुछ डाला हुआ है। सब अच्छी तरह से दिख रहा है और आपको देख के बहुत अच्छा लग रहा है। मेरे को भी सबसे अच्छा लग रहा है। और वो सामने देख सकते हैं, मैं आपको दिखा सकता हूँ। चलो अपना कैमरा जो है तो सबसे ये ऐसा ही चल रहा है। ये सार्जियो ए यो यो सार्जियो सर्च सर्च। और दोस्तों जियो का भी अभी जो रिचार्ज है वो बहुत ही बढ़ गया है। इसके वजह से मुझे लग नहीं रहा था कि अब ज़्यादा सो लाइव करो क्यों ना करो, क्योंकि हम जैसे खेत खलिहान वाले लोग ज़्यादा लाइव नहीं कर सकते हैं, क्योंकि हमको पुरता ही नहीं ना। अभी 28 दिन के लिए मुझे कम से कम 100 299 रुपये का रिचार्ज करना पड़ा। सभी सादे सीधे लोगों को ये रिचार्ज नहीं पुरता है। पूरी तरह से पहाड़ी में देख रहे हैं, पूरी हरियाली है, हरियाली है। और मेरा जो आवाज़ है आपको सुनाई नहीं दे रहा होगा। भाई बोल रहे हैं मेंढपाल धनगर, अरे बाबा कुछ भी हो पण अपनी तरफ से बहुत ही हम कोई ये नहीं है, अपने खेत है नीचे, खेत के वजह से हम ऊपर पहाड़ में यानी जंगल में अपने जानवर चराने आते हैं। ऐसी कोई बात भी नहीं है। आपको देख सकता हूँ, मैं बैठे बैठे बोर हो रहा था, तो चलिए मैंने आज तक किसी को अपना जो ये Raj Baba चैनल पे मैंने आपको ये भाई सब कुछ दिखाने के वास्ते चलाया है। और अपनी जो तबीयत है थोड़ी ये हो गई है। नमस्ते भाईजान, बोलिए क्या है? इस तरह से हवा बहुत ही ज़्यादा चल रही है, इसके वजह से ज़्यादा से ज़्यादा सुनाई नहीं देता होगा। पण ये जंगल इतना सुनसान लग रहा है अभी। पहले जो है ना, बहुत ही लोग यहाँ जानवर चराने आते हैं। ज़्यादातर ज़्यादा अब यहाँ पानी भी बहुत कम गिरता जा रहा है और इसी की वजह से आप ये देख सकते हैं, ये जो घास है, ये घास भी बहुत ही कम हो गया है। इस तरह से देख सकते हैं आप, बहुत छोटा छोटा है ये। जब जानवर खाते हैं तब इनके मुंह में भी नहीं आता है। चलो दोस्तों, फिर आपको मैंने सब कुछ दिखाया है। बहुत ही इस तरह से अच्छा लग रहा है, क्योंकि दोस्तों मैं दिन या दिन लाइव आने का सोच रहा हूँ, क्योंकि मैंने ये कम से कम 2 या 3 महीने से ये पूरा चैनल बंद गिराया था। अपने इधर दोनों ही कंटेंट चलते हैं, मैं मराठी कंटेंट भी डालता हूँ और हिंदी कंटेंट भी चलता है। इसके वजह से बहुत अच्छा लगता है। चलो, सोचा आज कुछ काम नहीं है तो इसीलिए मैं जंगल सफारी कर रहा हूँ और आपको दिखा रहा हूँ जंगल सफारी। इसके तरह से अच्छी तरह से ये जंगल सफारी मैं आपको बता रहा हूँ। बहुत बहुत हवा चालू है और इस हवा की वजह से आपको ज़्यादा ही सुनाई नहीं देता होगा। तर चला मित्रांनो, मराठीतून आणि हिंदीतून आपण तुम्हाला जंगलातली सफारी दाखवली आहे. सफारी आपण फक्त आता 3 मिनटं लाईव्ह आहेत, तर नक्की लाईक तर करा, कारण काही माणूस सुधारतो आणि लाईक भेटलं असं आहे. <coughs> तुम्हाला मी आमच्या जंगलाचं सफारी करून दाखवली, म्हणजे फिरवून दाखवलं. बघा आमच्याकडचं जंगल कसं आहे आणि काय. मराठवाड्यात सुद्धा एकदम सुंदर असं जंगल आहे. सगळं काही असं भरभरून सगळं असं नाही आहे. तर चोही बाजूनं आपल्याला मी पुन्हा एकदा आपलं हे जंगल आहे ते फिरवून दाखवतो आहे.
तर अशी आहे जंगल सफारी, ज्यामधून आपण सगळं जंगल पाहिलेलं आहे. आणि जंगलामध्ये काय आहे काय नाही हे तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. सध्या तर जंगलामध्ये काहीच नाही आहे, <laughs> म्हणजे हिरवं रान आहे पण खाण्यासारखं काहीच नाही आहे. आणि आपण जंगलामध्ये आलो होतो. आणि मित्रांनो, आपलं हे जे चॅनल आहे याच्यामध्ये आपण शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग टाकायचा विचार केला होता, परंतु तसा प्रतिसाद आपल्याला या चॅनलवर भेटला नाही आणि काही दिवसांपासून हे चॅनल मुळात बंदच पडेल आहे. त्यामुळे आपण पुन्हा याला सुरुवात करण्याचं ठरवलं आणि नंतर याला चालू करून आपण पुन्हा सुरुवात केली आहे. त्यामुळे आज हे खूप मस्त वाटतंय. आणि निसर्गामध्ये असं असतं, सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट होत नसतात. तर कसं वाटतंय तुम्हाला निसर्ग, काय म्हणताय? आणि मित्रांनो, तुम्ही म्हणशाल एका घंट्यापासून निसर्ग निसर्ग काय लागलाय, तर खूप मस्त वाटतंय. कूल, एकदम कूल, एकदम एकदम जबरदस्त. आणि आता तुम्हाला आमच्या इकडे वासरी आहे, बघा चरती आहे. आणि इकडे बघा, चरतायत. आता 2 दिवस झाले होतो त्यांना, आता मस्त चरते. आणि त्या दरडीमध्ये बघा, त्या दरडीमध्ये ते तिथे एक बैल चरतोय. भेटूया पुन्हा असा एक शानदार लाईव्हमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी Raj Baba या चॅनल. धन्यवाद.